नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी कारल्याचे काळ्या मसाल्यात कारल्याची भाजी बनवते. हे कारले मी शिजवले, आता लिंब घालून शिजवले. आता मी काढते आणि आता भाजी बनवते. कारले, साहित्य कारलं, तेल, हा काळा मसाला, वाटलेला दळलेला मसाला आणि हे आता मी मसाला टाकते, घरगुती मसाला. आधी मी तेल घालते, कढीपत्ता घालते, थोडा मसाला, मी मसाला भरते कारल्यांना लावते. आणि हा मसाला, हा घरगुती मसाला घालते. हळद, थोडं हिंग, थोडा गरम मसाला. हे मसाला मी भरला कारल्यांमध्ये, भरून असं याच्यात घालते. कारल्याचे अख्खे कारले भरून केले, काळ्या मसाल्याचे बनवले. आता थोडं मीठ घालते, कारण कारल्यामध्ये शिजवताना पण मीठ टाकलं होतं आणि मसाल्यात पण मीठ घातलं होतं ना, त्यामुळे मी मीठ आता कमी घातलं, कमी घाला, जेवढं लागतं तेवढंच. आता हा शेंगदाण्याचा कूट थोडासा वर करू, मी कुटून घालते, कुटून ग्लासामध्ये मी कुटून घेतला. आता मी थोडी वरतून कोथिंबीर घालते, अख्खी कोथिंबीर घालते.
अशी भाजी केली ना खूप छान, मुलं पण खातात, मोठे पण खातात, आवडती मुलांना. अशी अशी भाजी करून बघा. माझ्या आता भाजी झाली, मी काढून घेते आता कारले. अख्खे मसाल्याचे भरलेले वांगी कारले केलेली मी. तर थोडा रस्सा पण ठेवला म्हणजे. आता झाली कारल्याची भाजी, म्हणजे पोळी भाजी, कारल्याची भाजी, रस्सा भाजी केली, भरून कारले केली. कारल्यासोबत हे गाजर सॅलड पण खाऊ शकतो, खाऊ शकतो. आणि माझाही व्हिडिओ आवडला असेल, अशी माझ्यासारखी भाजी करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.